चला, स्वागत आहे सर्वांचं. चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लवकर लवकर सर्वांनी या लेक्चरला, या लाईव्हला यायचं आहे, कारण या लाईव्हमध्ये तुम्हाला RRB Group Dसाठी जे मोफत सिरीज आहे त्या मोफत सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला GKचे सर्व प्रश्न इथे मिळत असतात. ओके, ही सिरीज तुम्हाला बालकल्याण, महिला व बालकल्याण विभाग, त्यानंतर तुमचं समाज कल्याण, त्यानंतर तुमचं ICDS या सर्व एक्झामसाठी तसेच आदिवासी या सर्व एक्झामसाठी उपयुक्त असणार आहे. चला तर मग लेक्चरला सुरुवात करूया. ओके, चलो. तर विजयपथ पब्लिकेशन पुणे किंवा Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला ही सिरीज मोफत मिळते आहे. ओके, त्यामुळे Vijaypath Prabodhini पुणे यांना खूप खूप आपण धन्यवाद देऊयात. RRB Group D परीक्षासाठी मोफत सिरीज आहे. विषय आहे आपला सामान्य ज्ञान, GS म्हणजेच GK. Okay, ही 21 नंबरची आपली आज सिरीज आहे, म्हणजे पार्ट हा 21वा आहे. या आधीचे पार्ट जर तुम्हाला बघायचे असतील तर Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवरती जाऊन लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला आधीचे सर्व पार्ट इथं बघायला मिळतील. ही सिरीज जी आहे तुमची, ही सिरीज प्रत्येक भरतीसाठी उपयुक्त अशी सिरीज आहे. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी, NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास आपण इथे करणार आहोत. मार्गदर्शक आहे आपले sachin kurund सर, राज्यकर निरीक्षक STI, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज सादर करतोय. पहिला प्रश्न तुमच्यासमोर ठेवतोय मित्रांनो. ओके, पहिला प्रश्न तुमच्यासमोर ठेवतोय. या पहिल्या प्रश्नाच्या माध्यमातून तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. या पहिल्या प्रश्नावरती तुम्ही सर्व जर आला आहात तर व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलला ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, काळ्या कलरचं बटन दाबून. चला तर पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. ओके, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. ए आणि बी या दोन प्रतिरोधांचे प्रतिरोधक अनुक्रमे 5 ओहम, म्हणजे एचं प्लस बीचं असे 5 ओहम तुमचे काय आहे, रेझिस्टन्स आहे, आणि 10 ओहम आहे, म्हणजे याचं आहे तुमचं 5 तर याचं आहे तुमचं 10, असं टोटल तुमचं किती 15 ओहमचं तुमचं काय झालं, रेझिस्टन्स झालेलं आहे. जर ते 5 व्होल्टच्या व्होल्टेज स्रोतातून एकसर जोडणीत आलेले आहेत तर प्रतिरोध ए मध्ये उत्पन्न झालेली शक्ती आणि बी मध्ये उत्पन्न झालेल्या शक्तीचे गुणोत्तर तुम्हाला शोधायचं आहे. त्याचं गुणोत्तर किती होईल, 1:2 होईल, 4:1 होईल, 1:4 होईल, 2:1 होईल. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं काय करायचं आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. गणेश लावण, स्वागत आहे तुझं. गणेश असा विद्यार्थी आहे की हा विद्यार्थी कधीच ह्या लेक्चर सिरीजला चुकवत नाही. सोपा प्रश्न आहे, बरोबर आहे. बघा, करंट जर हा 1 असेल म्हणजे 5ला 1 पकडलं तर 10ला आपण 2 पकडू, बरोबर आहे. जर त्याचं व्होल्टेज सुद्धा 1:2च येईल मग, बरोबर आहे. त्यामुळे प्रश्न क्रमांक 1चं काय उत्तर येईल, 1:2, कारण हे 5 आहे तर 5 1 5, 5 2 10, 1:2, त्याचं होल्डसुद्धा तसंच येणार आहे. धरमपाल सोंडवडे तुमचं सुद्धा स्वागत आहे. मनगटे तुमचं सुद्धा स्वागत आहे. प्रश्न क्रमांक 2, मित्रांनो आम्ही तुम्हाला मोफतमध्ये ही सिरीज देतोय, याचा अर्थ तुम्ही आम्हाला आमचा उत्साह वाढवायला पाहिजे. व्हिडिओला जास्तीत जास्त मुलांनी लाईक करा. काळ्या कलरचं असेल लाल कलरचं असेल सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देता येईल. लिंग निर्धारण रिकामी जागाद्वारे केले जाते. लिंग निर्धारण कशाद्वारे केले जाते? शुक्राणूंमध्ये असलेल्या गुणसूत्रा, अंडाशयात असलेल्या गुणसूत्रा, शुक्राणू आणि बीजांड दोन्हीमध्ये असलेल्या गुणसूत्रा, शुक्राणू आणि अंडाशयात या दोन्हींमध्ये असलेले गुणसूत्र आणि पालकांच्या आहाराच्या सवयी. कशामुळे लिंगाचे निर्धारण केले जाते? तुम्हाला माहीत असेल लिंग निर्धारण करणे हा कायद्याने गुन्हा आहे. ओके, लिंग निर्धारण नाही तर लिंग निदान करणे. ओके, तुम्हाला लिंग निर्धारण विचारलाय, लिंग निदान करणे हा कायद्याने गुन्हा आहे. ओके, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कशामुळे करता येते? तर शुक्राणूंमध्ये असलेल्या गुणसूत्राद्वारे तुमचं लिंग निर्धारण इथं करता येतं. चला, प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कशाचा पीक उत्पादनात जास्त खर्च लागत नाही? आता तुम्हाला माहिती असेल की एखादं पीक आहे त्याचा उत्पादन खर्च जर वाढला, उत्पादन खर्च जर वाढला तर ते पीक परवडणारे नसते, परवडत नाही ते पीक. ठीक आहे, त्यामुळे खालीलपैकी कशाचा पीक उत्पादन खर्च लागत नाही असं विचारलं. जर लागत नसेल तर ती पीक परवडणार आहे. पशु आहार खर्च, बियाणांचा खर्च, खतांचा खर्च, कीटकनाशकांचा खर्च, कशाचा खर्च लागत नाही या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तुम्हाला माहिती असेल शेतामध्ये तुम्ही एखादं क्रॉप केलं, समजा तूर असेल, मका असेल, तर त्याचा चारा तुम्हाला पशुला खाद्य म्हणून वापरता येतो, त्यामुळे त्या उत्पादनाचा खर्च लागत नाही. त्यामुळे उत्तर येईल नंबर 1, पशु आहार खर्च. पशु आहार खर्चाचा कधीही तुम्हाला लागत नसतो. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 4 तुमच्या समोर आहे. डेब्रेनच्या मते खालीलपैकी कोणते सत्य आहे? डेब्रेनच्या मते, डेब्रेन एक सायंटिस्ट आहे, त्रिकांच्या पहिल्या आणि दुसऱ्या मूलद्रव्याचा अणुवस्तुमानाची बेरीज तिसऱ्या मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानाच्या बेरजेची बरोबरी आहे. त्रिकांच्या पहिल्या आणि तिसऱ्या मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानाचा अंकगणितीय मध्य दुसऱ्या मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानाच्या बरोबरीचा असतो. त्रिकांच्या पहिल्या आणि तिसऱ्या मूलद्रव्याचा अणुवस्तुमानाची बेरीज दुसऱ्या मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानाच्या बरोबरीची असते. त्रिकांच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानाचा अंकगणितीय मध्य पहिल्या मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानाच्या बरोबरीचा असतो. यापैकी ऑप्शन तुम्हाला बरोबर निवडायचा आहे. त्याचं उत्तर आहे 2. उत्तर आहे 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5 तुमच्या समोर ठेवतो. फोकल लांबीच्या 12 सेंटीमीटर बहिर्वक्र भिंगाच्या मुख्य अक्षावर 18 सेंटीमीटर अंतरावर ठेवली जाते. भिंगाद्वारे उत्पादित आवर्तन रिकामी जागा असेल आणि प्रतिबंध रिकामी जागा असेल. एकापेक्षा अधिक उलटी, एकापेक्षा अधिक सरळ, एकापेक्षा कमी सरळ, एकापेक्षा कॉमा उलटी. तुम्हाला याचं उत्तर निवडायचं आहे. तुम्हाला याचं उत्तर निवडायचं आहे. याचं उत्तर आहे एकापेक्षा अधिक उलटी. ओके. प्रश्न क्रमांक 6 तुमच्या समोर ठेवतोय. ईस्टमधील किण्वन आणि मानवी पेशीय अंगामधील एनॉक्सिक श्वसन यांच्यात काय समानता आहे? दोन्ही सायटोप्लाझममध्ये आढळतात.
इथेनॉल दोन्हीमध्ये तयार होते, दोन्ही मायटोकॉन्ड्रियामध्ये आढळतात, दोन्ही लॅक्टिक ॲसिडमध्ये तयार होतात. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, तर दोन्ही हे सायटोप्लाझममध्येच आढळतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7 घेण्याआधी पुस्तकाची एका मिनिटात ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्ड म्हणजेच RRB Group D च्या 120 प्रश्नपत्रिकांचा संच आपण तयार केलेला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारं एकमेव दर्जेदार असं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये 120 प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळतील. गणित आणि बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला त्या मिळतील. हे पुस्तक तुम्हाला जरी 500 रुपये किंमत दिसत असली तरी याच्यावर 35% इथं ऑफ आहे संभाजीनगर आणि पुण्याच्या बुक स्टॉलमध्ये. पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी. लेखक आहे विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला घरपोच मागवायचं असेल तर 907538 1000 या व्हॉट्सअप कॉन्टॅक्टवरती तुम्हाला व्हॉट्सअपला फक्त एक मेसेज करायचा आहे, पुस्तक तुमच्या घरपोच येईल. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी मेहनत डेली घेत असतो, त्यामुळे काय करा, व्हिडिओला लाईक करून घ्या. ओके, ज्या मुलांनी चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर 9K म्हणजे 9000 सबस्क्रायबर आमचे बनवून टाका. फक्त आम्हाला 20 सबस्क्रायबरची गरज आहे. या 20 सबस्क्रायबर नंतर आमचं चॅनल 9K सबस्क्रायबरचा टप्पा गाठणार आहे. लवकरात लवकर सर्वांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक सर्वांना शेअर करा. बघा, प्रश्न क्रमांक 7, अमिबामध्ये अन्नसेवन रिकामी जागाद्वारे केले जाते. अमिबामध्ये अन्नसेवन कशाद्वारे केले जाते? संपूर्ण शरीराची त्वचा, तोंड, सिलियागती, फ्लेगेलाची हालचाल. कशाद्वारे अमिबामध्ये? तुम्हाला माहिती असेल अमिबा हा कसा असतो? हा असा अमिबा असतो आणि याला एका ठिकाणी असं टोक असतं. हा अशा प्रकारचा तुमचा अमिबा असतो. हा कुठल्याही आकाराचा असू शकतो, हा गोलही असू शकतो, हा चौकोनीही असू शकतो. ओके, हा अमिबा असतो. तो अमिबा कशा थ्रू अन्नाचं सेवन करतो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला विचारलंय. संपूर्ण शरीराची त्वचा, या त्वचे थ्रू अमिबा काय करतो? सेवन करत असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, विद्युत प्रवाह वाहून नेणाऱ्या वाहकावर कार्य करणाऱ्या बलाची दिशा बदलण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत वापरली जाते? विद्युत प्रवाहाचे परिमाण बदलणे, चुंबकीय क्षेत्राची प्रबलता बदलणे, विद्युत प्रवाहाची दिशा बदलणे. यापैकी तुम्हाला बरोबर उत्तर बरोबर तुम्हाला काय करायचं आहे, ओळखायचं आहे किंवा कुठलं वापरलं जाऊ शकते हे तुम्हाला इथं ओळखायचं आहे. तर बघा, याचं उत्तर आहे फक्त 3. हे 3 हे तुमचं बरोबर आहे, बाकी तुमचं हे चुकलेले आहेत, त्यामुळे फक्त 3 हे उत्तर येईल. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 9, माध्यम ए ते माध्यम बी कडे जात असताना, म्हणजे हा तुमचा ए आहे, ओके, आणि हा तुमचा बी आहे. ए कडून बी कडे जात असताना एका प्रकाश किरण सामान्य दिशेने झुकतो. एक प्रकाश किरण सामान्य दिशेने झुकतो म्हणजे हा इकडे झुकतो. यापैकी कोणते विधान बरोबर आहे? माध्यम ए आणि बीच्या तुलनेत अधिक प्रकाशित आहे. माध्यम ए हे बीच्या तुलनेत अधिक प्रकाशित आहे असं विचारलंय. त्यानंतर माध्यम ए मधील प्रकाशाचा वेग माध्यम बी पेक्षा जास्त आहे असं विचारलं आहे. माध्यम बीचा अपवर्तनांक माध्यम एच्या अपवर्तनांकपेक्षा जास्त आहे. तुम्हाला याच्यापैकी बरोबर विधान तिथं निवडायचं आहे. बरोबर विधान काय आहे तर बघा, बरोबर विधान आहे बी आणि सी. माध्यम ए मधील प्रकाशाचा वेग माध्यम बी पेक्षा जास्त आहे म्हणूनच हा इकडे झुकून राहिला ना, आणि माध्यम बीचा अपवर्तनांक माध्यम एच्या अपवर्तनांकापेक्षा जास्त आहे म्हणून हा इकडे झुकतोय, म्हणून ए आणि बी हे बरोबर आहे, सॉरी बी आणि सी हे बरोबर आहे, ए चुकलेलं आहे म्हणून याचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 2, बी आणि सी बरोबर आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 10, 15 सेंटीमीटर फोकल लांबीच्या अंतर्गोल आरशासमोर 30 सेंटीमीटर अंतरावर ठेवले जाते. तयार झालेली प्रतिमा कशी असेल? रिकामी जागा. आभासी आणि उलटी, आभासी आणि सरळ, वास्तविक आणि उलटी आणि वास्तविक आणि सरळ. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 हे याचं उत्तर असणार आहे. वास्तविक आणि उलटी हे याचं उत्तर असणार आहे, वास्तविक आणि उलटी. प्रश्न क्रमांक 11, कीटकनाशके जरी जैवविघटनक्षम नसली, कीटकनाशके जरी जैवविघटनक्षम नसली तरी ती शेतीसाठी फायदेशीर आणि हानिकारक दोन्ही आहे. लक्षात घ्या, कीटकनाशके म्हणजे त्याला आपण इन्सेक्टिसाइड्स असे म्हणतो, ते जैवविघटनशील नसली तरी शेतीसाठी फायदेशीर आहे आणि हानिकारक सुद्धा आहे, दोन्ही सुद्धा आहे. कीटकनाशकामध्ये संबंधित चुकीचा पर्याय निवडा. चुकीचा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. हे वनस्पतीतील क्लोरोफिलचे प्रमाण कमी करतात आणि त्यामुळे प्रकाश संश्लेषणावर परिणाम करतात. ते तण, कीटक आणि वनस्पती रोग नियंत्रित करण्यासाठी वापरले जातात. चुकीचा विचारले तुम्हाला, बरोबर नाही, हे बरोबर आहे. ठीक आहे. नायट्रोजन चयापचय बदलतात, त्यामुळे वनस्पतीचे प्रथिनांचे प्रमाण कमी होते, ते झाडांची वाढ कमी करतात. ओके, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. तर हे उत्तर याचं बरोबर आहे. 11 नंबरचा प्रश्न 2, ते तण कीटक वनस्पती, ते तण कीटक वनस्पती रोग नियंत्रित करण्यासाठी वापरले जातात. कीटकनाशके फक्त कीटकांसाठी वापरले जातात, तणासाठी वापरले जात नाही, वनस्पतीसाठी वापरले जात नाही. <coughs> प्रश्न क्रमांक 12, प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी कोणत्या अक्षांच्या समांतर रेषा त्यांच्या स्थानांशी जुळत नाहीत? कर्करेषा उत्तर गोलार्ध, आर्क्टिक वृत्त विषुववृत्ताच्या उत्तरेस, आर्क्टिक वृत्त विषुववृत्ताच्या दक्षिणेस, मकर रेषा पूर्व गोलार्ध. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. सटीक असा प्रश्न आहे, भूगोलाचा प्रश्न आहे. 100% तुम्हाला कर्कवृत्तावरती प्रश्न हा भू आणि हा गोल भूगोलाचा प्रश्न आहे, तुम्हाला विचारतात. या प्रश्नाचं उत्तर मनगटे समाधान तुम्हाला यायलाच पाहिजे, धर्मपाल सोंडवले तुम्हाला यायलाच पाहिजे, गणेश लावंड तुम्हाला यायलाच पाहिजे, विष्णू गायकवाड तुम्हाला सुद्धा या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे.
त्यानंतर सर्वांना तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे नंबर 4, मकर रेषा पूर्व गोलार्ध. जबरदस्त विष्णू गायकवाड, तुमचं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. मनगटे, तुमचं उत्तरसुद्धा बरोबर आलेलं आहे. प्रणाली नरवडे, तुमचं उत्तरसुद्धा थोड्याने चुकलं आहे, उत्तर बरोबर यायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 13, क्लोरीन वायू पोटॅशियम आयोडाईडच्या द्रावणावर अभिक्रिया करून पोटॅशियम क्लोराईड आणि आयोडीन तयार करतो, हे कोणत्या प्रकारच्या अभिप्रक्रियेचे उदाहरण आहे? संयोजन अभिप्रक्रिया, दुहेरी विस्थापन प्रक्रिया, अपघटन अभिक्रिया, विस्थापन अभिक्रिया. हे कुठल्या याचं एक्झाम्पल आहे? तर हे एक्झाम्पल आहे विस्थापन अभिक्रिया, ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणता पेशी अवयव अमिबातील पाण्याचे प्रमाण राखण्यासाठी जबाबदार आहे? खालीलपैकी कोणता पेशी अवयव अमिबातील पाण्याचे प्रमाण राखण्यातील जबाबदार आहे? पाण्यामध्ये जर अमिबा असेल, ही पाण्याची टँक आहे, या पाण्यामध्ये जर अमिबा असेल तर हा अमिबा का होतो तुम्हाला विचारलंय. प्लाझ्मा झिल्लीमुळे होतो, संकुचित व्हॅक्युओलमुळे होतो, अन्न व्हॅक्युओलमुळे होतो की सायटोप्लाझममुळे होतो? कशामुळे हा होत असतो? तर मित्रांनो हा संकुचित व्हॅक्युओलमुळे होतो. संकुचित व्हॅक्युओल जर असेल तर हा तिथं होत असतो. ओके गोकुल वासेकर. चला प्रश्न क्रमांक 15, शीख धर्मासाठी एक सामाजिक सुधारणा, शीख धर्मासाठी एक सामाजिक सुधारणा चळवळ निरंकारी चळवळीचे संस्थापक कोण होते? शीख धर्मासाठी एक सामाजिक सुधारणा चळवळ निरंकारी चळवळीचे संस्थापक कोण होते? बाबा बालक सिंग, बाबा दयालदास, श्रीमान सोहन सिंग, बाबा गुरमीत देवा. जे पंजाबी लोक आहे त्यांना या प्रश्नाचं उत्तर यायलाच पाहिजे. तर बाबा दयाल सिंग हे त्या चळवळीचे काय होते? निरंकारी संस्थापक होते. त्यामुळे उत्तर येईल बाबा दयाल सिंग. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण आज तुमचे 15 प्रश्न कंप्लीट केलेले आहेत. त्यासाठी आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. sachin kurund सर यांचे विजयपथ पब्लिकेशनचे पुस्तकं जर तुम्हाला घ्यायचे असतील तर 9075381000 या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आज आपण तुमची RRB Group Dची आज आपण तुमची RRB Group Dची 21वी लेक्चर सिरीज घेतली. याच्यामध्ये 15 प्रश्न तुमचे कंप्लीट झालेले आहे. असेच जर लेक्चर तुम्हाला रोज पाहिजे असतील तर व्हिडिओला लाईक करून घेणे आणि काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी साईडची बेल आयकॉन आहे घंटी, याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो उद्या भेटू रात्री 8 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.